छत्रपती शिवाजी महाराज यांनी 350 वर्षांपूर्वी मालवण समुद्रात उभारणी केलेल्या ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्गाचा युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश झाला. हा आनंद सोहळा साजरा करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा व मालवण तालुका प्रशासन तसेच किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या वतीने मालवण बंदर जेटी येथे शिवभक्तांच्या उपस्थितीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. किल्ले सिंधुदुर्गाच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करीत स्वराज्य ढोल ताशान पथकाचा आसमंत दणाणणारा गजर व गुलाल उधळीत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. घोषणांनी परिसर दणाणून गेला. छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले 12 किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले आहेत. यामध्ये मालवण येथील किल्ले सिंधुदुर्गाचा समावेश झाल्याने मालवणात आनंदाचे वातावरण असून पार्श्वभूमीवर प्रशासन व किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समितीच्या वतीने मालवण बंदर जेटी येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करत साजऱ्या केलेल्या या आनंदोत्सवात छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी भाजप प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यानंतर शिवप्रार्थना झाली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे, तहसीलदार वर्षा झालटे, भाजपा नेते अतुल काळसेकर, किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समिती अध्यक्ष गुरुनाथ राणे, सामाजिक कार्यकर्ता शिल्पा खोत, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, माजी नगरसेवक गणेश कुशे, आप्पा लडबे, खरेदी विक्री संघ संचालक आबा हडकर, सूर्यकांत फणसेकर, युवा मोर्चा शहर अध्यक्ष ललित चव्हाण, दादा वेंगुर्लेकर, प्रमोद करलकर, रत्नाकर कोळंबकर, लक्ष्मीकांत खोबरेकर, भालचंद्र राऊत, महेश मांजरेकर, डॉक्टर कमलेश चव्हाण, दादा वाघ, दाजी सावजी, RN Katkar, Rajendra Amberkar, Amita Nivhekar, Vishal Otavnekar, Hitesh Wayangankar, मंडळ अधिकारी पीटर लोबो, तलाठी श्री राठोड, बंदर विभागाचे श्री कदम व इतर उपस्थित होते. उपस्थितांना विजय केनावडेकर यांनी जिलेबी देत आनंद साजरा केला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुसे, तहसीलदार वर्षा झालटे, भाजपा नेते अतुल काळसेकर, किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समिती अध्यक्ष गुरुनाथ राणे, सामाजिक कार्यकर्ता शिल्पा खोत यांनी अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण असल्याचे सांगत आपल्या उत्स्फूर्त भावना व्यक्त केल्या. महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींसाठी हा एक अभिमानास्पद क्षण आहे. गडकिल्ल्यांवर प्रेम करणाऱ्या व त्यांच्या संवर्धनासाठी प्रयत्न करणाऱ्या शिवभक्तांची तपश्चर्या आज फळास आली आहे, असे सांगितले.
नमः पार्वती पते!
हर हर.
प्रशासनालाही प्रचंड आनंद आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पाहतात सर्व सिंधुदुर्गवासीय ह्या घोषणेमुळे खुश आहेत. युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील 12 किल्ले, 11 किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजीतील असं 12 किल्ल्यांचा आणि त्यातला विशेष आनंद होतोय की आपला सिंधुदुर्ग पर्यटन जिल्ह्यातील दोनही दुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे.
शिवराय, आजचा दिवस हा सगळ्यांसाठी, सगळ्या शिवप्रेमी असतील किंवा पूर्ण जगावर ज्यांच्या युद्ध नीतीने ज्या जगाने त्यांचं फॉलोअप घेतलं, असे आमचे छत्रपती शिवरायांना आज 12 किल्ले जे जगाच्या युनेस्कोच्या यादीत आले. स्थापत्यशास्त्र म्हणजे युद्ध करताना किंवा दुसऱ्या इतर राज्यांवर कॅप्चर करताना महाराजांनी जे किल्ल्यांची स्ट्रक्चर उभारणी केली, ती उभारणी अशा पद्धतीने होते की कित्येक वर्ष आज आपण बघतोय 400-500 वर्ष पूर्वीचे हे ऐतिहासिक असे हेरिटेज उभे आहेत. अगदी आपल्या जलदुर्ग म्हणून ओळखला जाणारा आमचा सिंधुदुर्ग किल्ला जो अरबी समुद्राच्या मध्यभागी असा उभा आहे आणि त्याचं आज युनेस्कोने आणि इतर सेवा सगळ्याच संस्थांनी याचा आवाज उठवला होता, शिवप्रेमींनी आवाज उठवला होता. आनंद आमचा गगनात मावत नाही आहे असं आजचा हा दिवस आहे. आणि हे गड किल्ले हे असेच अबाधित अखंड राहू देत, हे छत्रपती शिवरायांचरणी प्रार्थना, धर्मवीर संभाजी राजेंचरणी प्रार्थना. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. धन्यवाद. जय.
आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 2 किल्ल्यांचा समावेश झाला आहे. प्रेरणोत्सव समिती, शिवप्रेमी, प्रशासन एकत्र आनंदोत्सव साजरा करत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी ही भूषणावह बाब आहे, काय सांगाल?
नक्कीच आज फक्त प्रेरणोत्सव समितीने तर महाराष्ट्रातले तमाम शिवप्रेमी, तमाम शिवसंघटना यांना प्रचंड आनंद झालेला आहे. कारण ही गेल्या काही वर्षाची आमची धडपड होती. महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसंघटना जे किल्ल्यांवर प्रेम करतात, गडांवर प्रेम करतात, अशा सगळ्या लोकांची तपश्चर्या आज फळास आली आहे. आणि महाराष्ट्रातले 10 जिल्हे, 11 जिल्हे आणि जिंजीतला एक अशी महाराजांची युद्धनीती म्हणजे ह्या युनेस्कोचा विषय असा होता की मराठा लँडस्केप, वॉर लँडस्केप, आणि त्याच्यामध्ये हे 10 किल्ले आणि जिंजीचा पण घेतलेला आहे. कारण ताराराणींनी जिंजीवरून पण 7 वर्ष राज्य केलेलं आहे. त्यामुळे ही युद्धनीती कशी होती याचा सन्मान, याचा आदर हा युनेस्कोने केलेला आहे आणि पर्यायाने हा भारताचा आदर केलेला आहे.